तू काय कर माहित का?
हा.
तू गावाकडे जा, आम्ही करतो कार्यक्रम.
अरे तसं नाही बाबा.
तू गावाकडे जा बाबा, नकोच तू इथं थांबू नको तू बाबा.
बरोबर माझ्याकडे बघतो, तू बी बघू नको माझ्याकडे. चुरून चुरून.
नाचा बाई नाचा.
बारीक नको, बारीक नको, बारीक नको, बारीक.
मुरळीच्या आईच्या वटीत गोट.
अरे काय म्हणलास रे?
मी काय म्हणलो बाबा तुला?
आमच्या आईच्या वटीत गोटन तुझी आई का तशीच ठेवायची का?
अरे तसं नव्हतं र.
मग काय झालं तर?
ती 3 वर्षाला काहीतरी येतं म्हण की र.
काय येत रे?
कसला तर महिना येतं म्हण किती काय मला बी आता आठवण झालं तेवढं पण.
ती दगडाचा का तोंडाचा का?
हा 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 हा.
हा.
अरे काय झालं माहितीये का?
काय झालं मित्रा?
आम्ही जेजुरीला निघालतो.
जेजुरीला निघालो.
हो, मी बी निघालतो.
मग काय झालं? तू बी निघालतास?
आणि जाता जाता आम्ही वाटत जरा थांबलो.
थांबलो.
आणि तिथे एक मावशी, तर ती चष्मेवाली मावशी.
चष्मेवाली मावशी.
हा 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 हा.
अगे माझे मा इकडेच बोल.
ही चष्मेवाली मावशी काय म्हणली मला?
काय म्हणली आई?
तिनं म्हणली, वाघोबा कुठे निघालात?
हा. बरं असं विचारले तुम्हाला.
मी म्हणलो, मावशी आजी मी जेजुरीला निघालो.
हा. तुम्ही सांगितलं जेजुरी गडाला निघालो.
जेजुरीला निघालो.
बर.
मग तिने काय म्हणली मला, ही कोण आहे?
काय म्हणले बाबा? ही कोण आहे?
हा काय म्हण,
तो म्हणायचंय ना धना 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 उधळणारी म्हैस आहे.
तसं नव्हतं रे वाघोबा.
हा.
आता त्या आजीनं नीट विचारणार तर आपण नीट सांगावंच लागेल ना त्यांना,
वडीलधारा माणूस म्हणलं नीट बोललं पाहिजे.
होय की?
हो.
मग मी सांगितलं, ही देवाची देवदासी सकाळपाळी देवदासी.
काय सांगितलं देवा? देवाची देवदाशी म्हणलाच होय मला.
हा सकाळपारी या मामाची दात घाशी.
अरे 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 अरे, मला ऐकते.
अरे तसं नाही र.
हा.
मग मावशीला सांगितलं मी,
काय सांगितलं देवा?
ही देवाची मुरळी आणि तिची आई ती तो ती बसलेली
देवाची मुरळी. कोणती आई? माझी ही हिची ती मम्मी मम्मी तिची आई.
आणि तिची ही आई.
अरे नातं कसलं झालं?
उलट झालं का रे?
हा
बरं जाऊ दे. मावशी मी आजीला सांगितलं बरोबर.
हा.
मग तिने काय म्हणली?
म्हणजे हिची आई बी संग आणि ती मावशी गाठ पडली.
हो हो, दोंड्याचा महिना होता.
आणि ती काय म्हणली बरं? बर.
मग तिनं म्हणली मी दोंडे जेवण केले सगळ्यालाच.
म्हणजे जाता जाता दोन घास खाऊन जावा.
हो
धोंडे जेवण केले तेव्हा तुम्ही जेजुरीला चाललाय तेव्हा माझ्या घरी दोन घास खाऊन जावा असं म्हणली.
हो होय.
बर.
मग त्याच्यानंतर तिनं जीव घातला सगळ्याला.
हा.
आणि जीव घातल्यानंतर ह्या मुरळीच्या वटीत 5 गोट घातलं आपलं.
बर. अरे म्हणजे धोंडे धोंडे जेवण झालं, हिच्या बी वटीत घातलं
काय म्हणते ती दगड दोंडे घातले. हा दोंडे रे बाबा, हा दोंडे.
धोंडे. होय मला. हा.
आणि पुन्हा त्या मुरळीच्या त्या वाटीत घातलं, तिच्या वाटीत घातलं बाबा 15 गोट.
हिच्या वटीत, हिच्या वटीत 15 आणि हिच्या वटीत 5.
15. हो.
बर.
मग त्याच्यानंतर तू बी माग माग आला होतास.
मी बी आलतो माग माग.
तुझी आई बी आलती.
माझी आई बी आलती.
आणि तुझ्या आईच्या वाटेत घातलं 20 गोट.
अरे हिच्या 5, हिच्या 15, माझ्या का आईच्या 20 रे.
हा. अरे ती जरा कमी खाते.
हा.
आणि तिच्याहून जरा ती जास्त खाते.
हा.
आणि तुझी तर आई नाही खायला हावरी म्हणून तुझ्या आईच्या वाटेत 10 गोट घातलं. चला वाडा ढोलकीवाले.
हो ना. हॅलो हॅलो, ढोलकी मालक तुमच्यावर फक्त. अरे झालं पट्ट्या.
वाडा ढोलकीवाले.
बारीक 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 बारीक.
बारीक बारीक. हो हो हो. अय वाघोबा, हे दापेगावकरांना मी सांगतो, दावा करला म्हणतो कार्यक्रम.
काय झालं रे?
एक तर आलाच उशीरला.
अरे बारीक बारीक म्हणल्यावर आम्ही बारीक केलं.
कसलं बारीक वाडा ढोलकीवाले.
मुरळी कशी हरते बघा, मुरळी मुरळी कशी हरते.
हो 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 हो. तू फरक पायवरी केलास.
मामा मी कसं बी नाचू, मी पायवर करू कसं बी करू, ह्याची मुरळी हरली का नाही? हिनं बी पायवरी करायचं, मग मला काय करायचं?
ही पद्धत नाही ना नाचायची, ही पद्धत नाही ना नाचायची त्याची. वडा वडा.
ह्याला बी वरी करायचं पाय.